नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे local news channel act twenty. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. एखाद्या थरारक चित्रपटाला साजेशी अशी घटना काल घडली. श्वास रोखून धरायला लावेल अशी ती धाडसी मोहीम छत्रपती संभाजीनगरच्या शूर पोलिसांनी फत्ते केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंजाबमध्ये एका तरुणीचा निघृण खून करून पळालेल्या सात आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले. संपूर्ण राज्याला हादरून सोडलेल्या फिरोजपूर पंजाब येथील तिहेरी हत्याकांडातील हे सात अत्यंत धोकादायक आरोपी आहेत, ज्यांना पोलिसांनी पकडले. या घटनेत एका तरुण महिलेची, जिचे लग्न अवघ्या काही दिवसावर आले होते, तिची निर्दयपणाने हत्या करण्यात आली होती. शस्त्रांनी सुसज्ज असलेले हे आरोपी वाऱ्याच्या वेगाने महाराष्ट्रातून समृद्धी महामार्गावरून पळत होते, पण या आरोपींना छत्रपती संभाजीनगरच्या जांबाज शूर पोलिसांनी मुसक्या आवळल्या. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी या कारवाईविषयी माहिती दिली.
आणि अतिशय धोकादायक परिस्थिती असताना देखील as a team Chhatrapati Sambhajinagar police म्हणून सगळ्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्या आपल्या अधिकारी आणि सगळ्या अंमलदार सगळ्यांकडून तुमचं खूप खूप अभिनंदन. असंच टीम वर्क कोणत्याही लॉ अँड ऑर्डरमध्ये आणि कुठल्याही आणीबाणीच्या आणि अटीतटीच्या प्रसंगामध्ये भविष्यात देखील तुम्ही दाखवाल याची मला खात्री आहे. परत एकदा तुमचं अभिनंदन. मागावरती होती. आरोपींची त्यांना माहिती मिळालेली होती की ते आरोपी महाराष्ट्रामध्ये नांदेड आणि त्या परिसरामध्ये आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी आज पहाटे आम्हाला तीन साडेतीन वाजता याबाबत माहिती कळवलेली होती. आमचे क्राईम ब्रँचचे पी आय गुरमे, त्याचबरोबर आमचे नायटॉनचे त्या दिवशी आज रा रात्री अधिकारी होते सिडकोचे कल्याणकर, त्याचबरोबर आमची क्राईम ब्रँचची टीम, क्यू आर टीची टीम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि जवळपास आमचे असे दहा अधिकारी आणि चाळीस अंमलदार हे सर्व बुलेट प्रूफ जॅकेट्स वगैरे घालून समृद्धी हायवेवरती थांबलेले होते. आम्हाला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होती वाहनाची, परंतु त्यांच्याकडे शस्त्र देखील असण्याची शक्यता होती आणि त्या कारण की सर्व गुन्हेगारांनी शस्त्राचा वापर करूनच, म्हणजे अग्निशस्त्र म्हणजे फायर आर्म्सचा वापर करून गुन्हा केलेला होता आणि सर्व आरोपी हे पंजाबचे होते. त्या अनुषंगाने आमच्या सर्व अंमलदारांनी खूप प्रभावीपणे आणि चतुरतेने सर्व ती वाहनं थांबवलेली होती आणि त्याच्यानंतर सदरील गुन्हेगारांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे.
काय काय भेटलं त्यांच्याकडून?
आहे, तपास चालू आहे त्यांच्याकडे. पंजाबची टीम लवकरच आज दुपारपर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि त्या त्यानंतर आम्ही सर्व आरोपी त्यांच्याकडे हस्तांतरित करू.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहे?
सात आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहे.
सर, ती कार ते याच्यामध्ये वापरलेले होते आरोपीने, ती त्यांचीच आहे का?
नाही, आता त्या गुन्ह्याचा डिटेल्स आणि संबंधित माहिती ही पंजाब आणि फिरोजपूर पोलिसांकडे आहे, त्याबद्दल मला काही सांगता येणार नाही.
त्यांच्याकडून काही शस्त्र हस्तगत करण्यात आले का?
तपास चालू आहे त्याबाबत. सर्व आमच्या अधिकाऱ्यांनी आणि अंमलदारांनी खूप गणपती उत्सवाच्या पहिल्याच दिवशी प्रभावीपणे आणि अतिशय म्हणजे ज्या आरोपींकडे शस्त्र होते, ज्यांनी शस्त्र वापरलेली होती, अशा आरोपी त्यांनी प्रत्यक्ष चातुर्याने, कारण की आमच्या सगळ्या अंमलदार बुलेट प्रूफ जॅकेट्स आणि हे घालून गेलेले होते आणि त्याच्यामध्ये आमच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि आमच्या अंमलदारांना जीवाचा देखील धोका होता. पण अशा परिस्थितीमध्ये देखील महाराष्ट्र पोलीस आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर पोलीसची शान राखत त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे आणि जीवाची बाजू लावून आरोपींना पकडलेलं आहे. त्याबद्दल त्यांना निश्चितच मोठ्या प्रमाणावरती बक्षीस माझ्याकडून देखील देण्यात येईल.
सध्या गणेशोत्सव सुरू असून पोलिसांचा सगळीकडे तगडा पोलीस बंदोबस्त आहे. व वर्दळीचा आणि महत्त्वाचा असलेल्या क्रांती चौकामध्येही पोलिसांचा नेहमीपेक्षा जास्त बंदोबस्त असून आज डीसीपी झोन एकचे उपायुक्त नितीन बगाडे यांनी मोठ्या आवाजात बुलेट चालवणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई केली. फटाके फोडणाऱ्या गाड्या यावेळेस जमा करण्यात आल्या. यावेळी पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मात्र ट्रॅफिकचे पी आय साप्ताहिक सुट्टी असल्याने रजेवर आहेत असं सांगण्यात आलं.
नंबर घ्यावा लागेल, तिचा नंबर घ्यावा लागेल ना सर. थोडंसं नंबर नंबर.
कारवाई करून घ्या. मशीन कुठे आहे? मशीनवाल्याला बोलवा ते. सगळ्या जमा करून घेतल्या सर. का सगळ्या का अधिकारी दादा कुठे आहे तुमचं? अरे आमच्या नाही का साप्ताहिक? आम्ही आलो की बोलाव त्याला. साप्ताहिक.
नवीन छत्रपती संभाजीनगर श्री गणेश महासंघातर्फे गणेश उत्सवाच्या निमित्तानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या गणेश महासंघातर्फे पुढील कार्यक्रमांच्या बाबतीत गणेश महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबन डिडोरे पाटील यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना माहिती दिली. त्यांनी सांगितलं की गणेशातील पुढचे आठ दिवस भरगच्च कार्यक्रम होणार आहेत.
वतीने हे रक्तदान शिबिर आयोजित कर केलेलंच आहे. गणपती बाप्पा.
श्री गणेश महासंघ व M G M blood bank यांच्या संयुक्त विद्यमानाने येथे भव्य रक्तदान शिबिर चालू आहे. तरी व्यापारी बंधू, फळ विक्रेते, रिक्षा चालक व
Chhatrapati Sambhajinagar S R P F. मी तरुणांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी रक्तदान करावे, की आपल्याकडून कोणी कोणाचा जीव वाचू शकतो. आणि तर तरुणांना जास्तीत जास्त तरुणांनी रक्तदान करावे, हीच गणपती बाप्पा.
कोरोनाच्या काळाच्या नंतर रक्तदान जे करते लोक ते भीती निर्माण झाली, त्याच्यामुळे आपल्या या शहरामध्ये रक्ताची पुरवठा फार प्रमाणात आहे. <clears throat> त्याच्यामुळे एक सामाजिक भान ठेवून दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी रक्तदानचं आयोजन केलेलं आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये बंदोबस्तमध्ये असलेले पोलीस बांधव, भाजी विक्रेते बंधू, शीख बांधव, मुस्लिम बांधव असं सर्व धर्म समभाव समाजाने रक्तदानमध्ये भाग घेतला, त्याबद्दल मी सर्वांचं मी अभिनंदन करतो व इतर तरुण पिढीने पण रक्तदान करून जे ॲक्सिडेंट होऊ लागले आणि रक्ताचा पुरवठा जाणवू लागला शहरामध्ये, कोणाचा तरी जीव वाचवा या उद्देशाने आम्ही या रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
आतापर्यंत किती दात्यांनी रक्तदान केलेले आहे?
आतापर्यंत जवळजवळ बत्तीस जणांनी रक्तदान भाग घेतलेला आहे.
या वर्षीचे आपले अजून सामाजिक का- उपक्रम कोणते कोणते?
यावर्षीचं सामाजिक भान म्हणजे बेटी बचाव बेटी पढाव, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये बघतो महिलावर खूप अत्याचार होऊ लागला, त्याच्यामुळं काही नवीन एक संदेश नारी शक्ती म्हणून आम्ही महिलांना बोलून इथं सन्मान करणार आहे, जेणेकरून त्यांच्या भावना असं नको का आम्ही फिरताना पुढं आम्हाला जाणवलेली पाहिजे. आम्ही मुक्त संचार गणेश महासंघामध्ये किंवा सर्व ठिकाणी आम्ही फिरू शकतो, त्याचं नियोजन करून आम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून जनजागृती करणार आहे.
दहा दिवस कार्यक्रम आपल्या भागामध्ये चालणार आहे, काय संदेश देणार नागरिकांना?
आम्ही दहा दिवस पहिल्याच दिवशी रक्तदान शिबिर घेतलं, दुसऱ्या दिवशी ऑर्थोपेडिकचे जे डॉक्टर आहे तर त्यांच्याकडनं मोफत शिबिर घेणार आहे, डोळ्याचं शिबिर घेणार आहे, दंताचं तपासणी करणार आहे आणि आरोग्य शिबिर यावेळेस मोठ्या प्रमाणात घेणार आहे. बरोबर म्हणले सर, सर्व धर्म समभाव, हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई, ज्या उद्देशाने लोकमान्य टिळकांनी देशासाठी मुक्त करून आपण एकत्र या या भावनेनं जे उद्देश केला त्या त्याचा आम्ही थोडं जनजागृती करून सर्व लोकांना एकत्र करून, जसं करून तुम्ही आत्ताच सांगितलं का मुस्लिम बांधव हिंदू बांधव सर्व अठरा पगड जातीने याच्यात सहभाग घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही एक हिंदू मुस्लिमचे प्रतीक म्हणून सोळा तारखेला एक कव्वालीचा भव्य कार्यक्रम ठेवलेला आहे.
गणेश उत्सवाचा उत्साह सर्वत्र ओसंडून वाहत आहे. ढोल तासे आणि पारंपरिक वाद्य वाजवून प्रत्येक गणेश मंडळ गणपती बाप्पाजवळ रात्री उशिरापर्यंत जागर करीत आहे. सर्वत्र या निमित्तानं चैतन्य पसरलं आहे.
यशवंतराव चव्हाण पालमुक्त अभियान फक्त कागदावर असून यावर काहीच काम झालं नाही. त्यासाठी मुख्यमंत्र्यांपासून सर्व मंत्री, आमदार, खासदार यांना आता आदिवासी भटके विमुक्तांना घरे मिळवून देण्यासाठी निवेदन देण्यात येणार असल्याचं ज्येष्ठ कार्यकर्ते नारायण जाधव यांनी सांगितलंय. येत्या विधानसभेपर्यंत जर ही योजना पूर्ण झाली नाही आणि भटक्यांना जर घरं मिळाली नाही तर आम्ही मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यासमोर पालं टाकून वस्ती करून राहू असा इशाराही त्यांनी दिला.
गणेश उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण एका विषयाला, गंभीर विषयाला हात घातला होता. यशवंतराव चव्हाण बालमुक्त अभियान जे होतं आपल्या राज्य सरकारचं, याबाबत आपण आवाज उठवलेला आहे. काय माहिती द्याल, काय सांगाल?
यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना हे महाराष्ट्र शासन राज्याची आहे, परंतु या ज्या जेव्हापासून हे महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये योजना लागू झाली तेव्हापासून माझ्या नजरेमध्ये मी जेव्हा या कमिटीवर आलो मला अवघे फक्त सहा महिने मिळाले होते. माननीय उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना, आमचं सरकार असताना माझ्या या कमिटीवरती माझी नियुक्ती झाली होती. मला सहा महिने नियुक्ती मला मिळाली. त्यानंतर आमचं सरकार हे पाडलं गेलं. जेव्हा मी या विषयावरती या समाज कल्याण अधिकाऱ्याशी बोलायला गेलो त्यावेळेस समाज कल्याण अधिकाऱ्याशी माझी भेट झाली, बोलणं झालं, परंतु या सहा महिन्यात माझी एकही मिटिंग त्या संदर्भात त्या झालेली नाही. विशेषतः सांगायचं म्हणजे ही जी योजना आहे ही भटक्या मूळ भटक्या मुक्तासाठी आहे, पण सरकारने ही योजना फक्त बा भटक्या मुक्तासाठी फक्त गाजर दाखवलेलं असं माझं या ठिकाणी मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. कारण त्यांनी ज्या अटी टाकलेल्या आहेत त्या अटी महाराष्ट्र भटके मुक्त समाज हा कधीच पूर्ण करू शकत नाही. महा महाराष्ट्र भटके मुक्त समाज हा कधीच पूर्ण करू मुळात हा भटका समाज आहे. हा भटका समाज एका गावामध्ये एक कुटुंब असतं, जर त्या ठिकाणी चार पाच कुटुंब आले तर त्यांचं त्या ठिकाणी त्या गावात पोटही भरू शकत नाही. अशी अवस्था आहे महाराष्ट्र भटके मुक्त समाज. तर त्या भटकेमुक्त समाजाने एका ठिकाणी जर वीस कुटुंब यायचं त्यांचं येऊ शकत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी सरकारला ही योजना राबवायचीच नाही. फक्त गाजर दाखवलेलं भटकेमुक्त समाजाला. हा मूळ भटका जर असला तर माझं असं म्हणणं आहे की शासनाला की भटकेमुक्तासाठी जसं रमाबाई आंबेडकर घरकुल योजना आहे, त्याच्यानंतर आपलं योजना आहे, अशाप्रमाणे जो महाराष्ट्र भटकेमुक्त समाजाचा कुठलाही समाज असेल, भटकेमुक्त समाज जो घर मागेल त्याला घर शासनाने दिलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने यशवंतराव चव्हाणची जी योजना आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त योजना, हे खऱ्या अर्थाने भटकेमुक्त समाजाला त्याचा लाभ मिळेल. नसता गा शासनाने हे फक्त गाजर दाखवलेलं भटकेमुक्त समाजाला, याच्या पलीकडे काहीच म्हणजे त्या योजनेचा कुठलाही भटकेमुक्त समाजाला त्याचा उपयोग नाही.
आपल्याला काय वाटतं?
विषय असा आहे की खऱ्या अर्थाने मूळ भटक्यापर्यंत ते योजना मूळ भटक्यांना मिळतच नाही. शासन फक्त निधी घोषित करतं, पण मुळात ते शा शा शासन हा भटकेमुक्त खऱ्या मूळ भटकेमुक्तापर्यंत ते पोहोचत नाही. त्याचं कारण असं आहे की हा भटका हा प्रत्येक गावोगावी भटकणारा, चार दोन दिवस या गावात, दोन दिवस त्या गावात, दोन दिवस त्या गावात, यांच्याकडं मूळ आवाज उठवणारा असा खं खंबीर नेता नसल्यामुळे आणि भटका समाज भटका भटकत असणारा समाज ते असल्यामुळे हा मुंबईच्या मंत्रालयापर्यंत पोहोचू शकत नाही. केंद्र जो निधी हा फक्त घोषित करायचा, परंतु हाच निधी याचा सध्या अस्तित्वात असलेले हे सरकार जे दहा ते पंधरा वर्षापासून हे सरकार या भ भटकेमुक्ताचा स समाजावर मिळालेला जो निधी आहे तो निधी अजून इतरकडे वळवून टाकतात आणि फक्त समाजाला फक्त या ठिकाणी गाजर दाखवलं.
यशवंतराव चव्हाण बालमुक्त योजना जी आहे यासाठी आपण रस्त्यावर उतरणार.
निश्चितपणे मी भटकेमुक्त समाजाला बने अनेक वर्षापासून भटकेमुक्त समाजात या ठिकाणी कार्य करत आहे, काम करत आहे, परंतु हा गंभीर अतिशय गंभीर विषय आहे. या प्रश्नावर तुम्ही गांभीर्याने विचार करून शासनापर्यंत पोहोचण्याला आणि शासनाला या या प्रश्नी गांभीर्याने विचार करण्यासाठी त्यांना प्रश्न या म्हणजे गांभीर्याने शासनाने विचार करावा असं त्यांना मी
या या यशवंतराव चव्हाण बालमुक्त अभियानाच्या निमित्ताने तरी सर्व आदिवासी समाज एकत्र येणार का, काय वाटतं?
यात मूळ सांगायचं म्हणजे हा समाजात मुळात भटका आहे आणि यांना एकत्र आणण्यासाठी जर त्यांना एक दिवस जर बोलवलं त्यांची रोजीरोटी बंद होते. यांच्याकडून होता होईल तेवढा प्रयत्न मी समाजाला एकत्र करण्याचा मी आता प्रयत्न करतोय, प्रयत्न करत आलेलो आहे, याही पुढे करणार आहे. परंतु सांगायचा असा उद्देश आहे की हा भटका समाज असल्यामुळे जर तो सकाळी बाहेर पडला भिक्षा मागण्यासाठी, तो संध्याकाळी भिक्षा मागतो तेव्हा त्याची घरची चूल पेटते, नाहीतर त्याची चूलही पेटत नाही. अशी अवस्था या भटकेमुक्तांची आहे. म्हणून होता होईल तेवढा प्रयत्न मी या भटकेमुक्तासाठी मी पूर्ण माझी शक्ती लावणार.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा शहर काँग्रेस महिला अध्यक्ष दीपाली मिसाळ यांनी आज एक कविता पोस्ट केली होती. त्या कवितेत त्या स्वतःला बघत असून युवतींना त्यांनी का काय आवाहन केलं आहे हे आमच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी सांगितलंय. सुरेश भट यांची एक कविता मनाला भावली असून माझ्या आवडत्या कवितांपैकी ती एक आहे असं त्या आमच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाल्या.
आपण म्हटलात की जे लोक थांबवण्याचं काम करतात, जे लोक त्रास देण्याचं काम करतात, त्यांचे देखील मी मनापासून आभार मानते, कारण की त्यांच्यामुळे मला आज ताकद मिळालेली आहे.
नाही, मला विरोधकाला मी एकच म्हणेल की मी कुणाला वेदना देत नाही. माझं फक्त मी सामाजिक काम करते, पक्षाच्या माध्यमातून करते, मी फक्त कार्य करते आणि माझं कार्य माझी स्वतःची लाईन मोठी करते. मी कुणाला मी तुम्हाला कुणालाही मी माझ्यापेक्षा कमी ले लेखत नाही. हां, एखाद्या व्यक्तीला असं वाटत असेल की एक मी समजा पुढे जातीये म्हणून कुणाला तरी असं कमी ते लेखत असेल, पण असं नाही. मी सगळ्यांना मैत्री भावातून बघते. मी बुद्धिस्ट आहे, बुद्धांच्या विचारावर चाललेले आहे, त्याच्यामुळे मी प्रत्येकाला मैत्री भावातून बघण्याचा पूर्ण प्रयत्न करते.
राजकारणात येणाऱ्या महिलांना, खास करून युवतींना काय आव्हान करतात?
युवतींना मी आव्हान करेल की राजकारण हे एक असं क्षेत्र आहे ज्या क्षेत्रामध्ये चांगली युवती ज्यावेळेस काम करायला लागते तर त्यावेळेस कदाचित तिला त्रास होतो, तिची बदनामी असेल, तिच्या बाकीच्या गोष्टी असेल, तिने पुढे गेलं नाही पाहिजे. पुरुष प्रधान देश आहे, कलयुग आहे, त्यामुळे तिने पुढे जाऊ नये असे काही लोक म्हणजे काही एक अविकसित बुद्धीचे लोक असतात की ते प्रयत्न करतात, पण आपण त्याला घाबरायचं नसतं. आपण तटस्थ पुढे जायचं असतं. चांगले काम आपण जेवढे जास्तीत जास्त करता येईल तेवढे काम आपण करायचं आणि आपली एक छबी आपण समाजामध्ये निर्माण केली पाहिजे.
धन्यवाद मॅडम.
मी दीपाली लालाजी मिसाळ, अध्यक्ष, शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. सदरील कविता जी आहे ती आपण आपलं आयुष्य जगताना, जसं मी माझ्या पर्टिक्युलरली इंडिव्हिज्युअल बोलतीये की मी घेतलेल्या जीवनातले जे अनुभव आहे तर त्याच्या संबंधित ती कविता आहे. आपण राजकीय याच्यामध्ये वावरत असताना अनेक जणांकडनं आपुलकीही मिळते आणि काही लोक असेही असतात ज्यांच्याकडने जाणून बुजून आपल्याला त्रास देखील दिला जातो. म्हणजे चांगलं सामाजिक काम करत असताना ज्या पद्धतीने आपल्याला वेदना देण्याचे काही लोक काम करतात तर त्या संबंधितची एक कविता आहे आणि माझी आवडती कविता आहे. त्यामुळे आज कुठून मनात असं वाटलं की एक भावनिक दृष्टिकोनातून म्हणा किंवा भावनिक झाले असेल म्हणून मी सकाळी ती कविता आपल्या सोशल मीडियावर टाकली.
मॅडम, तुमची सोशल मीडिया बघतो आहोत. या कवितेच्या माध्यमातून आपण आपलं जीवनपट सर्वसामान्य लोकांसमोर काय संघर्ष होतो?
संघर्षामध्ये जसं जीवनामध्ये चढ उतार असते आणि प्रत्येकाच्या असते, असं नाही की फक्त माझ्याच आहे म्हणून, प्रत्येक सामान्य व्यक्तीच्या असते. तर माझ्यासारखे असे असंख्य लोक असतील ज्यांच्या जीवनामध्ये चढ उतार होते आणि काही गोष्टी आहे सांगण्यासारख्या, काही सांगण्यासारख्या नाही आहेत. परंतु प्रत्येक वेळेस आपण जसं जसं समोर जात आलोय, जसं मी वैयक्तिक जातीये आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न करते, तसं तसं मला ज्या पद्धतीनं त्रास देण्याचे काही लोक काम करतात तर मला असं कुठेतरी वाटलं की मी ती एक टाकली पाहिजे, किमान त्या माध्यमातून तरी ते सुधारतील. का रिअल याच्यावर बोललं चालेल ना? जसं एक सात आठ वर्षापूर्वीचा एक काळ होता ज्या काळामध्ये विरोधकांनी, आमचे बंधू इलेक्शनला उभा होते आणि विरोधकांनी जाणून बुजून काही षडयंत्र केले. त्यामध्ये मला चुकीच्या याच्यामध्ये म्हणजे माझा मी निष्पाप असताना त्यावर माझ्यावर गुन्हा नाम नोंदवला गेला, तुरुंगासारख्या गोष्टी मला बघाव्या लागल्या. पुन्हा एकदा मी सक्रिय राजकारणामध्ये पुन्हा सक्रिय झाले आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी समाजसेवा करायला लागले. आता ही सेवा सुद्धा लोकांना मला असं वाटतं पचवल्या जात नाही, पचत नाही, तरी सुद्धा त्यांच्या गोष्टी चालूच असतात. आणि अनेक आपण म्हणतो की महिला भगिनीवर अन्याय अत्याचार होतो, तो अन्याय अत्याचार मला असं वाटतं फक्त शारीरिक याच्यातून होत नाही तर विचारातूनही होतो. काही महिला भगिनी माझ्यासारखे ज्यावेळेस समाजासाठी काही करण्यासाठी सक्रिय काम करतात, त्यांचा दृष्टिकोन जो असतो हा एकदम पवित्र असतो समाजासाठी, पण तिला थांबवण्यासाठी, माझ्यासारख्या व्यक्तीला थांबवण्यासाठी अनेक षडयंत्र रचले जातात. आणि अशी मी एकटी व्यक्ती नाही, समाजामध्ये अशा भरपूर महिला आहेत, त्याला देखील मी एक अन्याय अत्याचार म्हणत. तर अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मला वाटतं ती कविता ही माझ्या संबंधित आहे, त्यामुळे मी ती कविता सोशल मीडियाला टाकली.
आपल्याला विषय आहे का, जो काहीतरी करतो त्याच्या बाबतीत बोलल्या जातं, जो काही करत नाही त्याच्या बाबतीत काहीच बोलल्या जात नाही, याचा अर्थ तुम्ही कुठेतरी मोठे होत आहे असं वाटत नाही का?
नाही, बिलकुल. आपण ज्या ठिकाणी आपण मीच नाही, समाजात कुठलाही व्यक्तिमत्व ज्यावेळेस चांगले काम करतो त्याबद्दल त्याला अडवलं जातं, त्याच्याबद्दल अपशब्द बोलले जातं, त्याची बदनामी कशी होईल या सगळ्या विचारावर काम केलं जातं. मात्र मला असं वाटतं आपण फक्त आपलं काम करत राहायचं. निसर्ग आहे न्याय देण्यासाठी, चांगली लोकही आहे, असं नाही की लोक चांगले नाही. मला असं वाटतं पंच्याहत्तर ऐंशी टक्के लोक असे असतात आणि माझ्यासोबत आहे जे मला खूप सपोर्टही करतात मला पुढे आणण्यासाठी, कारण की त्यांना माहिती आहे की ज्या अनुषंगाने, ज्या विचाराने मी आज समाजामध्ये काम करते हे समाजाच्या हिताचं आहे, त्यामुळे ते मला पुढे आणण्याचं काम करतात.
आणि याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. उद्या पुन्हा भेटूया आमच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ACT twenty news. नमस्कार.